छत्रपती संभाजीनगर शहरात एका ट्रॅफिक पोलिसाचा ऑनलाईन लाच घेतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ सेवन हिल उड्डाणपुलाखालचा दिसून आला आहे. शहरातील पोलिसांवरती सध्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नियंत्रण आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे.
नाही गेले हजार तर ते टाकले.
अरे काय?
काय झालं ते बँकेत फायनान्स करणार.
फायनान्स करू राहिलो सर आम्ही, एवढे पैसे का?
हा? काय 100 रुपये नका देऊ?
मग?
का 100 रुपये भरवले का तुम्ही?
सर, नाही.
सीट बेल्टचा दंड सांगितलं मी तुम्हाला.
तुमच्या याच्यावर मारू राहिलो मी.
नाही, देऊ नका, देऊ नका माझ्या याच्यावर. 100 रुपये का? अरे तुम्हाला 2500 दंड आहे ना हो.
नाही ना, थोडंफार
नका ना, 100 रुपये राहू द्या. अरे मी म्हटलं तुम्ही दंड भरवले कोण? तुम्हाला सीट बेल्टच लावतो तुम्ही 1000 रुपये, नंतर ऑनलाईन टाकता, नंतर भरा.
1000 रुपये तर लागत.
100 आणि 200 रुपये घेताय का बघ? अरे व्यवस्थित भरा, भरायचे तर 2500 वाचू राहिलो, बरोबर आहे की हा, मग नाही नाही, 100 रुपये नाही घेत.
काही नाही सर, घ्या.
राहू द्या, नंतर भरा. तुम्हाला कळत ना गाडीला किती दंड भरतात?
एक काम कर, 500 रुपये दे टाकून.
सर, 500 नाही ना माझ्या.
टाक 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 टाक.
500 नाही, मी 1000 रुपये टाकले.
काय खरं नाही हो.
करा इकडे द्या फोन.
द्या. तुमच्याकडे नाही का?
एक मिनिट.
मी आज 1500 देईल, माझ्या 1000 रुपये टाकलं, 100 रुपये भरा.
आता सीट बेल्ट लावायचा कंटिन्यू, 1000 रुपये दंड त्याला.
ठीक आहे सर.
हा, कधी पण लावून घ्यायचा. आता आपण नवी गाडी घेतलेली आहे.
सर, काही कमी जादा करा ना आता लगेच.
आता केले ना 2000 कमी.
सर, आम्ही खेडेगावातली माणसं आहे.
अरे बाबा, सगळे ओके, जा सर.
500 टाकले. चला साहेब, येऊ का?
साहेब, येवा का?
हे काय म्हणले, याव का आता? मग आता जापता जेवण वगैरे करू.
बघा भाऊ, पहा काही असलं तर.
छत्रपती संभाजीनगर शहरात एका ट्रॅफिक पोलिसाचा ऑनलाईन लाच घेतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक ट्रॅफिक पोलीस ऑनलाईन लाच स्वीकारताना दिसत आहे. संबंधित व्हिडिओ सेवन व्हील उड्डाणपुला खालचा दिसत आहे. या व्हिडिओमध्ये एक ट्रॅफिक पोलीस एका वाहन चालकाकडून दंडात्मक कारवाई करताना तोडी पाणी करताना दिसत आहे. वाहन चालवताना सीट बेल्ट न लावण्याच्या कारणास्तव संबंधित व्यक्तीकडून ट्रॅफिक नियमानुसार दंड घ्यायला हवा होता, परंतु ट्रॅफिक पोलिसांनी असं न करता त्या वाहन चालकाकडून 500 रुपये घेत त्याला सोडून देण्यात आले. जर असा प्रकार आपल्या शहरात घडत असेल तर शहरातील पोलिसांवरती सध्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नियंत्रण आहे की नाही असा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे.